नमस्कार, सुप्रभात, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज मी एक्सप्लोअर करायला आलो आहे श्रीवर्धन किल्ला आणि मनरंजन किल्ला. हे दोन्ही किल्ले मिळून, हे दोन्ही ॲक्च्युली बाले किल्ले आहेत राजमाचीचे, तर हे दोन्ही मिळून आपला राजमाची एक्सप्लोअर होणार आहे पूर्णपणे. आणि त्यासाठी तुम्हाला कोंडीवाडी विलेज इथे यावं लागतं. ऑब्व्हियसली हे वाया कर्जत आहे, त्यामुळे तुम्हाला कोंडीवाडी विलेज इकडे यायचं आहे. जर तुम्ही पुणे किंवा लोणावळा साईडने येणार असाल तर तुम्हाला फणसराई किंवा उदेवाडी या साईडला यायचं आहे. ती सगळी इन्फॉर्मेशन मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये देईनच, पण इकडे मी आता सध्या तरी माझ्या स्कूटरवरती आलो आहे. तर जे लोक ही व्हिडिओ बघतायत ज्यांना पब्लिक ट्रान्सपोर्टने यायचं आहे त्यांच्यासाठी पण मी सविस्तर सगळी माहिती पुढे व्हिडिओमध्ये देणार आहे. तर इकडे येताना मला इथे बोर्ड दिसला कोंढाणे केव्स म्हणून, कोंढाणे लेणी. तर तिकडून लेफ्ट घेतला, इकडे स्कूटर पार्क केली आणि पुढे आता ट्रेल स्टार्ट करून पहिला कोंढाणे केव्सच्या इकडे जाणार आहे आणि मग पुढे राजमाचीसाठी ट्रेक कंटिन्यू करणार आहे. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा शेवटपर्यंत, तुम्हाला सगळी माहिती मी देणार आहे राजमाचीबद्दल आणि तुम्हाला संपूर्ण राजमाची मी दाखवणार आहे. तर चला पुढे कंटिन्यू करूया व्हिडिओमध्ये. हे बघा, इकडून आलो आणि मग इथे आतमध्ये लेफ्ट घेतला, तिकडे साईडला तिकडे बोर्ड आहे, तिकडे एक चेकपोस्ट सारखं किंवा दुकानासारखं तिकडे एक आहे. पुढे इकडे गाडी पार्क केली आहे आणि इकडे हे सेकंड चेकपोस्ट किंवा दुकानासारखं आहे. पुढे इकडून आपल्याला पुढे वरती ट्रेल कंटिन्यू करायचा आहे. 1-2 मिनटं चालूनच इकडे आपल्याला एक साईन बोर्ड लागलाय, कोंढाणे लेणीकडे जाण्याचा मार्ग. तर मी पण असं ऐकलं होतं आणि भरपूर व्हिडिओजमध्ये पण बघितलं होतं की असे सगळे मार्किंग्स आहेत ट्रेल्सवरती जे तुम्हाला हेल्प करतील पुढे जायसाठी. तर चांगली गोष्ट आहे. असं नीट काळजीपूर्वक तुम्हाला बघावं लागतील मार्किंग्स. तसे तर सहजासहजी दिसतातच आहेत, तरी जर झाडी वगैरे वाढले किंवा पान वगैरे त्यावरती आलं तर तेवढी फक्त काळजी ठेवायची तुम्हाला बघताना. हे थर्ड वॉटर स्ट्रीम, हे मागच्या दोन वॉटर स्ट्रीम्सपेक्षा थोडं डबल साईजमध्ये आहे आणि तिकडून तुम्ही लक्षात घ्या की तिकडून ते पाणी पडत असणार आणि मग ते वाहून इकडून पुढे जात असणार. तिकडे पण एक वॉटरफॉल असणार पावसाळ्यात. हा ट्रेक मोस्ट ऑफ पावसाळा ते थंडीमध्येच केला जातो, पावसाळ्यात थोडा जास्त केला जातो कारण असंच मग वॉटरफॉल्स वगैरे भेटतात त्यामुळे. आणि भरपूर लोक कोंढाणे जे केव्ज आहेत ते पण व्हिजिट करायला येतात.
त्यामुळे पण हे आता फोर्थ स्ट्रीम इकडे रस्त्यामध्ये लागली आहे. आणि इकडे जर तुम्ही बघाल तर इकडे काहीसा पार्ट दिसतोय केव्सचा, म्हणजे आपण ऑलमोस्ट पोहोचलो आहे. त्यांचे बोर्ड्स पण दिसत आहेत. तर आता टाईम झाला आहे 9:50 आणि चालू केलं होतं आपण 9:20ला. तर साधारणतः एक half an hour trail walk करून आपण इकडे पोचलेलो आहे. जी माहिती आहे ना ती सगळी इकडे दिली आहे, तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ती वाचू शकता. आणि इकडे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं नोटीस बोर्ड. आणि या इकडे आता स्टेप्स चालू झाल्यात आणि पुढे तिकडे केव्ज आहेत. फायनली केव्सपर्यंत पोहोचलोय आपण. सुपर्ब दिसतात आहेत केव्स. जेव्हा तुम्ही पावसाळ्यात याल ना तर इकडून पाणी पडताना पण तुम्हाला दिसेल थोडंसं.
कोंढाणे केव्स आता थोडे बहुत एक्सप्लोअर करून झालं आहे. तुम्हाला जे काही एक दोन क्लिप्स होते ते दाखवलं. येताना परत एकदा येऊ इकडे आणि थोडं अजून शूट करू, पण आता तरी पुढे जायचं आहे, कारण की इथून तरी अजून 3 तास लागणार आहेत वरती श्रीवर्धन आणि मनरंजनच्या इकडे राजमाचीला जायला. तर त्यासाठी आता ट्रेल पुढे कंटिन्यू करतो आहे. तर तुम्ही इकडे जे माझ्या मागे बघितलं ना स्टार्टिंगला, इकडे जे तुम्हाला दाखवलं होतं आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं नोटीस बोर्ड आणि तिकडे काही माहिती कोंढाणे केव्सची, तिकडूनच समोर तुमच्या केव्ज आहेत आणि त्याच्याच राईट हँड साईडला तुम्हाला राजमाचीकडे जाण्यासाठी रस्ता आहे, छोटा ट्रेल आहे. आणि जर तुम्ही कोंढाणा केव्सच्या इकडून खाली उतरताय त्या पायऱ्या, तर लेफ्ट हँड साईडला तुम्हाला राजमाचीसाठी जायचं आहे. तर पुढे आता कंटिन्यू करूया. पुढे 1 मिनटं चालत आल्याच्या नंतर इकडे परत एकदा तुम्हाला वॉटर स्ट्रीम लागतं, ते तुम्हाला क्रॉस करायचं आहे. इकडे राजमाचीचा बोर्ड दिसेल आणि असे काही रिबिन्स पण दिसतील तुम्हाला जागोजागी, जे हेल्प करतील पुढे तुम्हाला ट्रेलसाठी. इकडे हा बोर्ड पण लावला आहे, MMRCC rescue helpline number. In case जर तुम्ही पावसाळ्यात येताय आणि कोणी जर अडकलं वगैरे आणि रेस्क्यू करायचं आहे तर त्यासाठी हेल्प होऊ शकते. आता तरी इतकी गरज नाही आहे त्याची, because पावसाळा नाही आहे. आणि जेवढं मी बघितलं की स्ट्रीम्स भरपूर आहेत, तर पावसाळ्यात थोडी ही जागा रिस्की होऊ शकते. सध्या तरी विंटर्स आणि समर्समध्ये तरी ऑल ओके. मित्रांनो, फर्स्ट ब्रेक घेतलेला आहे after half an hour of walking किंवा हायकिंग आपण बोलू शकतो. कोंढाणे केव्सच्या इकडून आपण 10:15ला चालू केलं होतं आणि सध्या टाईम झाला आहे 10:45. अशीच जर स्पीड ठेवली तर आपण 3 तासामध्ये कव्हर करू शकतो राजमाची, किंवा थोडा वेळ लागेल. आता इकडे ब्रेक घेतलाच आहे तर तुम्हाला हे सांगतो की इकडे यायचं कसं. तर तुम्ही जर मुंबईला किंवा मुंबईच्या आजूबाजूला कुठे राहत असाल, मुंबई उपनगर, पालघर वगैरे, आणि तुम्हाला इकडे यायचं असेल तर सगळ्यात जवळचं रेल्वे स्टेशन आहे कर्जत. आणि कर्जतवरून मग तुम्हाला राम ब्रिज म्हणून आहे तिकडे, राम पूल, तिकडे यायचं आहे. तिकडून तुम्हाला किंवा डायरेक्टली कर्जत स्टेशनच्या बाहेरून सुद्धा तुम्हाला टॅक्सीज भेटू शकतात. तर ते साधारणतः तुमचे 300 रुपये घेतात कोंडीवाडी विलेज इथपर्यंत येण्यासाठी, कोंढाणे केव्स जिकडे आहे तिकडे, कोंढाणे केव्सचं बेस विलेज आहे ते. तर अदरवाईज जर तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट यूज करायचं असेल तर तुम्हाला मग ST bus पकडायची आहे कर्जत टू सांडशी आणि खांडपे असा काहीतरी स्टॉप आहे. तुम्ही ST चालकाला जरी तुम्ही जर विचारलात तरी तो तुम्हाला सांगेल आणि बरोबर उतरेल. मग तिकडे खांडपे म्हणून आहे, तिकडे उतरून मग तुम्हाला परत एकदा शेअरिंग टमटम किंवा रिक्षा घ्यायची आहे कोंडीवाडी विलेजपर्यंतच. आणि ते साधारणतः तुमचे कोंडीवाडी विलेजपर्यंत 20 रुपीज किंवा 40 रुपीज शेअरिंग असेल पर हेड. तुम्हाला मग ते कोंढाणा केव्सच्या इकडे उतरवतील, तिकडून मग तुमचा ट्रेक स्टार्ट होईल. अदरवाईज जर तुम्ही पुणे किंवा लोणावळा या साईडने येणार असाल तर जवळचं रेल्वे स्टेशन तुम्हाला लोणावळा रेल्वे स्टेशन आहे. तिकडून मग तुम्ही फणसराई किंवा उदेवाडी इकडे येण्यासाठी तुम्ही शेअरिंग ऑटो किंवा मग डायरेक्ट टॅक्सी किंवा ऑटो करू शकता. ते तुम्हाला साधारणतः तेवढेच पैसे घेतील, कारण तिकडून सुद्धा 12 किलोमीटर समथिंग आहे, तर 300 रुपये वगैरे सांगतील तुम्हाला. आणि मग तुम्ही तिकडून ट्रेक तुमचा स्टार्ट करू शकता. ब्रेक ओव्हर 5 मिनिट्सचा.
परत ट्रेकला स्टार्ट केलाय, बघू आता. ब्रेक घेतलाय परत एकदा. 10:50ला आपण खालून चालू केलं होतं, जिकडे फर्स्ट ब्रेक घेतला होता. त्यानंतर आता 11:20 झालेत, तर परत आपण चालू करणार आहेत. हाफ ॲन आवर झाला आहे. हाफ ॲन आवर परत आपण वॉक केला आणि थोडं 5 मिनटं ब्रेक घेतला. पुढे अजून कंटिन्यू करू. वाटत तर नाही अजून हाफपर्यंत पण पोचलो आहे आपण, तरी प्रयत्न करू जेवढा आपल्याने फास्ट होत आहे. थोडा पुढे वरती चालून आल्याच्या नंतर इकडे हा ओपन पॅच भेटतो आपल्याला चालण्यासाठी आणि त्याच्याच लेफ्ट बाजूला इकडे तुम्हाला तटबंदी दिसत असेल गडाची. ही संपूर्ण तटबंदी आहे. तर बघू, अजून अंदाज आहे की 1 तास लागेल वरती पोचायला. Let's see किती वेळ लागतोय ते बघूया. थोडा पुढे चालून आल्याच्या नंतर इकडे एक गाव लागलंय, कोणाचं तरी हे आहे, टॅक्सी भाड्याने मिळेल. आणि उदेवाडी, ॲक्च्युली या गावाचं नाव उदेवाडी आहे, तर आपण उदेवाडीला पोचलेलो आहे. आणि त्याच्यानंतर इकडे एक बोर्ड लागेल मनोरंजन किल्ला म्हणून.
सापडायची नाही, ते शॉर्टकट आहे.
अच्छा, इकडून तुम्ही म्हणताय समोरून गेल्याच्या नंतर श्रीवर्धन आहे.
हा, श्रीवर्धन आहे. इथं असं असं घर लागतं बघा, लॅप जाय, लॅप लावायचं.
हा चालेल, लेफ्टला चालेल, धन्यवाद.
काय नाही. नाही.
तर उदेवाडीला पोचलोय आपण. इकडे भरपूर असे दुकानं आणि घरं आहेत आणि पार्किंगसुद्धा केली आहे. जे लोणावळा आणि पुणे साईडने येणार आहेत ना त्यांच्यासाठी हा बेस विलेज असणार आहे आणि जे कर्जत साईडने येणार आहेत त्यांच्यासाठी आपण म्हणू शकतो की हा सेकंड बेस विलेज आहे. इकडून एक फक्त 40-45 मिनिट्सचाच ट्रेक आहे पुढे आणि प्रॉपर ट्रेल आणि पायऱ्या असणार आहेत जेवढं मी बघितलं होतं. आता पुढे आता बघू आणि व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला दाखवेन. इकडे मी एका आजीकडे थांबलो आहे, इकडे कोकम सरबत पिणार, थोडं रिफ्रेश होणार आणि परत स्टार्ट करणार. 1 तास लागेल, बघूयात कसं होतं आहे पुढची जर्नी. कोकम सरबत पिऊन आता आपण पुढच्या वाटेला लागलोय. इकडे बोर्ड पण आपल्याला भेटलाय, किल्ले राजमाची म्हणून. पुढे आता आपण कंटिन्यू करू. ही अशी पायवाट आहे संपूर्ण.
आपण आता मंदिराजवळ पोहोचलोय. समोर जो तुम्ही बघताय तो श्रीवर्धन किल्ला आहे आणि हे मंदिर आहे, तुम्ही बघू शकता. आणि या मंदिराच्या मागे जो आहे तो मनोरंजन किल्ला आहे. किल्ले राजमाची कालभैरव मंदिर. ओम श्री कालभैरवनाथाय नमः. हर हर महादेव. मंदिराच्या समोर इकडे शेंदूर लावलेला तुम्हाला नंदी दिसेल आणि हे तीन दीपस्तंभ दिसतील. दर्शन करून झालंय आणि आता सगळ्यात अगोदर आपण मनोरंजन फोर्ट, <coughs> मनोरंजन किल्ला एक्सप्लोअर करणार आहे, त्यानंतर श्रीवर्धन. तर पटपट आता मनोरंजन किल्ल्यावरती जाऊया. मनोरंजन किल्ल्याच्या इकडे जाण्यासाठी तुम्हाला मंदिराच्या मागूनच इकडे रस्ता गेलाय, तो रस्ता पकडूनच तुम्हाला वरती जायचंय. म्हणजे तुम्ही खालतून आलात ना, तो राजमाचीचा बोर्ड बघितला होता, तिकडून वरती आलात की लेफ्ट हँड साईडला मनोरंजन, राईट हँड साईडला श्रीवर्धन. हा बघा एक बुरुज मनोरंजन किल्ल्याचा, हा रस्ता आहे, असा व्ह्यू आहे. मुख्य दरवाजाच्या इकडे आलोय आपण मनोरंजन किल्ल्याच्या. इथे आर्किओलॉजिकल सर्वे ऑफ इंडियाचं नोटीस बोर्ड.
एक हार्डली आपल्याला 5-10 मिनिटच लागले असतील इकडे वरती यायला किल्ल्यावरती. तो तिकडे बघा श्रीवर्धन किल्ला आहे, त्याची हाईट जास्त आहे याच्यापेक्षा. फायनली आपण वरती पोचलोय. ती बाजू एक्सप्लोर करणार आहोत आपण, पण थोडं आता ही बाजू एक्सप्लोर करू. वुहू! बरंच आहे इकडे एक्सप्लोर करण्यासारखं. इकडे आता खाली टाकी दिसते, एक मिनिट मी झूम करून दाखवतो. ही बघा. आणि आता आपण इकडे मनोरंजन किल्ल्याचा जो हायेस्ट पॉइंट आहे तिकडे चाललोय. तिकडून व्ह्यू बघूया कसा दिसतो. ही एक रूम सारखं आहे इकडे. ही अशी एक खोली आहे, संपूर्ण हॉल टाईप आहे मोठा. जर कोणाला माहिती असेल की हे नक्की काय आणि कशासाठी वापरलं जायचं तर कमेंट करून कळवा, म्हणजे बाकीच्यांना पण समजेल आणि मला पण समजेल. हे पण इकडे मग असे खोल्याच असतील ते आता थोड्या डिस्ट्रॉइड फॉर्ममध्ये आहेत. मे बी इकडे जे वरती सैनिक होते त्यांचं थांबण्यासाठी, त्यांचं जेवण खावण आणि झोपण्यासाठीची ती जागा होती. वस्तूंचे अवशेष असा बोर्ड आहे. तिकडे काहीतरी आहे, आपण जाऊन वाचूया. पाण्याच्या टाक्या आहेत इकडे आणि पाण्याची टाकी आहे इकडे खूप मोठी, जबरदस्त टाकी आहे, तुम्ही बघू शकता.
बघितली तुम्ही किती मोठी टाकी होती ही. हे थोड्या पुढे होतं, तुम्ही जर हायेस्ट पॉइंटवरती याल तर. अजून पण पुढे असं बरंच काहीतरी एक्सप्लोअर करण्यासाठी. आता सध्या आज तरी वेळ खूप कमी आहे आपल्याकडे, कारण दुपारचा 1 वाजून गेलाय आणि असं होतं की 1 वाजता आपण एक्सप्लोअर करून काही खाणार वगैरे होतो, पण आता आपला मनोरंजन किल्लाच एक्सप्लोअर होतोय. त्यामुळे आपण तो बुरुज बघितला जिकडून उदेवाडीचा व्ह्यू दिसत होता, आणि आपण इकडे ही सगळ्यात मोठी जी मनोरंजन किल्ल्यावरती पाण्याची टाकी आहे ती सुद्धा एक्सप्लोअर केली आहे. आता पटकन वळूयात श्रीवर्धन किल्ल्याकडे. या आणखीन 2 टाक्या खराब अवस्थेमध्ये आहे पाणी. तिकडे मी काही माकडं बघू शकतो. मनोरंजन किल्ला उतरलोय आणि परत कालभैरव मंदिराच्या इकडे येतोय. कालभैरव मंदिराच्या समोरच श्रीवर्धन किल्ला आहे, तो आपण एक्सप्लोअर करणार आहोत आता. बघूयात किती वेळ लागतो. दुपारचा 1:30 वाजलाय. Let's see. हा काही ग्रुप आहे जो स्पीकर्सवरती मोठ्याने गाणे वगैरे वाजवतोय. तर तुम्ही कधी अशा ठिकाणी आलात तर हे अवॉइड करा, because तुम्ही नेचरमध्ये येताय किंवा काही हिस्ट्री एक्सप्लोअर करायला येताय, तर तिकडे असं मोठ्याने गाणे वाजवून काही साध्य होत नाही, तर त्याची तुम्ही काळजी घ्या. मुख्य दरवाजा जो आहे श्रीवर्धनचा तिकडे आपण पोचलोय.
वरती किल्ल्यावर आल्याच्या नंतर लिंबू पाणी वगैरेची पण व्यवस्था आहे इकडे तुमच्यासाठी. ही श्रीवर्धन किल्ल्यावरती आहे. मनोरंजनवरती असं काही नव्हतं. थोडं वर आल्याच्या नंतर इथे पाण्याच्या टाक्या दिसल्यात आपल्याला. दोन टाक्या आहेत आणि त्याच्या तिकडे एक आहे. तो हायेस्ट पॉइंट आहे श्रीवर्धनचा. ही अशी रूम आहे आतमध्ये. काकांचं दुकान आहे इकडे. काकांना इकडे विचारलं तर हे पण धान्य ठेवण्यासाठीच वापरलं जायचं. आणि आता काकांकडे थोडं लिंबू पाणी आणि काकडी खाणार आहे. या एका व्ह्यू पॉइंट वरती आलोय आपण. हे इकडे तुम्ही बघू शकता, हायेस्ट पॉइंट ऑफ श्रीवर्धन आपण आलोय. पुढे मी तिकडे दाखवतो तुम्हाला काय आहे. तिकडे आपल्याला तो झेंडा तर दिसलाय. हे परत इकडे शिवलिंग आहे इकडे. हे त्यावेळेस इकडे मंदिर असावं. हे काही अवशेष आहेत गडांचे.
हा तिकडे जो समोर दिसतोय तो मनोरंजन किल्ला आहे आणि आता आपण उभे आहोत श्रीवर्धन किल्ल्यावरती.
मला काय फरक पडत नाही.
आम्ही जिंकल्यात, तुम्ही जिंकले तुमचं.
आणि हे कधी रात्री 10 वाजता, रात्री 10च्या दरम्यान.
काय काय विषय?
ते शिंद्याने मी येत नव्हतो ते मेंबर म्हटलं तुमच्यातलं कोण असले उतरा इथे घाटात. कोण? अरे आम्ही आलो लागला.
हे काका होते इकडे, ह्यांच्याकडे निंबू पाणी पियालो. तुम्ही आलात तर नक्की भेट द्या. श्रीवर्धनच्याच खाली इकडे जे आहे केव्स, तिकडे आहे त्यांचं दुकान.
धान्याची कोठार आहे इथं वगैरे लिंबू पाणी तुम्ही ठेवतो वगैरे, लिंबू पाणी, काकडी वगैरे असं वगैरे ठेवतो आपण.
हा
कोणी आले तरी एकदा प्यायला का माणसाला पिऊशी वाटतो.
हा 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 चला, रिफ्रेशिंग वाटलं.
अनेक जण सरबत वाले.
चला बाय. हे श्रीवर्धनच्या मेन गेटच्या इकडे आपण पोचलोय. इथून आता आपण श्रीवर्धन खाली डिसेंड करणार आहोत. तर श्रीवर्धन किल्ला डिसेंड करून झालाय आणि इकडे मागेच कालभैरवचं मंदिर होतं, जिकडून आपण दोन्ही किल्ल्यांसाठी स्टार्ट केलं होतं. तर तिकडून आता खाली इकडे पायऱ्यांवरती बसलोय. पुढे आता उदेवाडी आहे 1-2 मिनिटावरती हार्डली, आणि मग प्रॉपर डिसेंट चालू होणार आहे कर्जत साईडला. 3 तास कंप्लीट लागतात तुम्हाला हा ट्रेक करण्यासाठी. मला सुद्धा लागले. आपण स्टार्ट केलं होतं 10:15ला, ते पण कोंढाणे केव्सच्या इकडून. त्या अगोदर अर्धा तास आपल्याला लागला होता तिकडे पोहोचण्यासाठी. आणि 10:15 टू मग 11:15, 12:15 आणि 1:15, एक साधारणतः 1:15 1 वाजता आपण इकडे वरती पोहोचलो होतो. तर 3 तास लागले होते आणि मग पुढचा 1 तास तुमचा जाईल श्रीवर्धन आणि मनोरंजन एक्सप्लोअर करण्यासाठी. तर छान झाला हा ट्रेक. पावसात तुम्ही या, मी रेकमेंड करेन, because पावसाळ्यामध्ये खूप सुंदर दिसेल राजमाची आणि दिसतो पण आपण व्हिडिओजमध्ये बघतो. विंटर्समध्ये थोडा त्रास होऊ शकतो थोडा उन्हामुळे, पण वातावरण थंड असतं तर it's fine. आणि तर मग आता डायरेक्टली मी तुम्हाला खाली कोंडीवाडीच्या इकडे भेटतो. आता प्रॉपर डिसेंट चालू करू, मध्ये काही शूट करणार नाही मग, आणि तुम्हाला मी डायरेक्टली खाली भेटतो.
हे बघा, जेवण तुम्हाला इकडे भेटेल. जय बोराडे आणि चंद्रकांत बोराडे. खूप चांगलं जेवण होतं. आणि हो, या काकी होत्या, त्यांनी जेवण दिलं. खूप चांगलं होतं काकी जेवण. फायनली डिसेंट कंप्लीट झालं आहे आणि खाली आलो आहे आता इकडे गाडीच्या इकडे. तर आता जेवणाची तिकडे ऑर्डर होती, तर तिकडे जाऊन जेवणार. माहिती नव्हतं एवढा उशीर होईल. अंदाजा होता की 3-3:30पर्यंत येऊ खाली, पण नाही, 5 वाजले. आणि फोटो वगैरे काढताना, व्हिडिओ वगैरे काढताना थोडा वेळ गेला. तो तुम्ही 1 तास पकडू शकता, अदरवाईज तुम्ही खाली 4 वाजेपर्यंत येऊ शकता. तर ट्रेक कसा होता तर चांगला होता, जास्त काय आणायची गरज नाही आहे. तसा ट्रेक लेंदी आहे, पण टाईम टू टाईम सगळी दुकानं वगैरे आहेत. आणि वरती जे उदेवाडी आहे तिकडे तर सगळी प्रॉपर सोय आहे तुम्हाला राहण्यासाठी पण, कॅम्पिंग वगैरे आहे. आणि पाण्याची बॉटल, लिंबू पाणी, कोकम सरबत वगैरे सगळं सॉर्टेड आहे. तर पटपट प्लॅन करा आणि तुम्हीसुद्धा या. मी पावसाळ्यात परत हा प्लॅन करेन, कारण पावसाळ्यात खूप चांगला दिसतो त्यामुळे. आणि कदाचित उदेवाडी साईडने पण आपण एक्सप्लोअर करू कधीतरी. तर ठीक आहे, कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला कमेंट करून सांगा, लाईक करा व्हिडिओला आणि शेअर करा तुमच्या मित्रांसोबत ज्यांच्यासोबत तुम्हाला हा ट्रेक प्लॅन करायचा आहे राजमाचीचा. आणि तुमचे काही असतील सजेशन्स वगैरे तर कमेंटमध्ये प्लीज लिहा आणि व्हिडिओला शेअर करा. मी तुम्हाला असंच भेटतो नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर आणि हॅपी ट्रेक.